6 महिन्यांपूर्वी वृत्तपत्र, टीव्ही चॅनल्समध्ये बातम्या यायच्या की अमुक तमुक कंपन्यांचे शेअर्स हे दुपटीने वाढलेत. 1 लाख रुपये गुंतवणूक करणाऱ्यांचे वर्षभरात 2 लाख झालेत. या बातम्या ऐकून अनेक जण शेअर बाजारात गुंतवणूक करू लागले. पण गेल्या 3 महिन्यात शेअर बाजारात मोठी घसरण झाली आणि गुंतवणूकदार चांगलेच धास्तावले आहेत. अनेक मोठ्या कंपन्यांचे शेअर्स तब्बल 30 ते 40% पडलेत, तर मिडकॅपमधील शेअर्स तर 50% जास्त घसरले आहेत. अशा बातम्या आता सुरू झाल्यात. पण शेअर बाजार पडण्यामागे नेमकी मोठी कारणं कोणती हे जाणून घेऊ आजच्या letsup विशेष सोपाच्या माध्यमातून. भारतीय शेअर बाजारामध्ये गेल्या आठवड्याभरातील विक्रमी घसरण झाली आहे. मंगळवारी 11 फेब्रुवारीला सर्वात जास्त घसरण झाली. यामध्ये सेन्सेक्स 1200 अंकांनी कोसळला, तर निफ्टी 23,000च्या खाली आल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे सध्या दोन्ही इंडेक्स लाल रंगांमध्ये दिसत आहेत. भारतीय बाजार कोसळण्यामागचं मुख्य कारण म्हणजे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष Donald Trump यांनी लावलेले कर. Donald Trump यांनी अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्ष पदाची शपथ घेतल्यानंतर खळबळ उडवून देणारे अनेक निर्णय घेतले. त्यात त्यांनी प्रचारामध्ये जी जी आश्वासनं दिली ती ती त्यांनी पूर्ण करण्याचा जणू धडाकाच लावला. ट्रम्प यांनी आपल्या व्यापार धोरणात बदल केला, ज्यानुसार अमेरिकेमध्ये केल्या जाणाऱ्या स्टील ॲल्युमिनियम आयातीवर 25% टॅरिफ म्हणजेच कर लावण्यात आला. त्यामुळे स्वतःला टॅरिफ मॅन म्हणून घेणारे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष Donald Trump यांनी आंतरराष्ट्रीय व्यापार युद्धाची ठिणगीच टाकली. त्यांनी कॅनडा, मेक्सिकोवर 25% आणि चीनवर 10% अतिरिक्त कर लादला. तसेच त्यांचे कराबाबतचे धोरण सातत्याने बदलत आहे. त्यामुळे भारतीय शेअर बाजारातून विदेशी गुंतवणूकदार पैसे काढून घेत आहेत. त्यामुळेच भारतीय बाजारामध्ये घसरण होताना दिसून येते. बाजारपेठेमधील घसरणीचं दुसरं कारण म्हणजे भारतीय रुपयाचं होणारं अवमूल्यन. सध्या डॉलरच्या तुलनेत रुपयाची किंमत 88 रुपयांवर पोहोचली आहे. ही आतापर्यंतची सर्वात विक्रमी वाढ आहे. त्यामुळे आयात निर्यात करताना सरकार आणि निर्यातदार तोट्यात येत आहेत. गुंतवणूक काढून घेतल्याने विदेशी गुंतवणूकदारांना जास्त पैसा मिळत आहे. त्यामुळे गुंतवणूक काढून घेतली जात आहे. त्यामुळे बाजारात घसरण होते. यामध्ये फेब्रुवारी महिन्यात विदेशी गुंतवणूकदारांनी आतापर्यंत भारतीय शेअर बाजारातून जवळपास 12,643 कोटी काढून घेतलेत. तर जानेवारीमध्ये देखील गुंतवणूकदारांनी भारतीय शेअर बाजारातून तब्बल 87,374 कोटींची विक्री केली आहे. त्यामुळे जोपर्यंत रुपयाची घसरण थांबत नाही तोपर्यंत ही विक्री सुरूच राहील असा अंदाजही तज्ज्ञांनी लावलाय. शेअर बाजार कोसळण्याचं आणखी तिसरं मोठं कारण आहे ते म्हणजे डिसेंबरच्या तिमाहीमध्ये कंपन्यांची झालेली निराशाजनक कामगिरी. अनेक मोठ्या कंपन्यांच्या तिमाहीत निराशाजनक कामगिरी झाली. यामध्ये टाटा मोटर्स, आयशर या वाहन कंपन्यांचे शेअर्स चांगलेच कोसळले. तसेच भारताचा विकास दर हा 6.25 ते 6.75% राहणार आहे. हा विकास दर 5 वर्षातील सर्वात कमी विकास दर आहे. हे देखील या घसरणीमागील आणखी एक कारण सांगितलं जात आहे. भारतीय बाजार कोसळण्याचं आणखी चौथं आणि मोठं कारण आहे ते म्हणजे मिड कॅप आणि स्मॉल कॅप शेअर्समध्ये झालेली मोठी घसरण.
मिड कॅप आणि स्मॉल कॅप शेअर्समधून रिटर्न जास्त मिळत होते, त्यामुळे या कंपन्यांच्या शेअर्समध्ये गुंतवणूक वाढली होती. त्यामुळे शेअर्सच्या किमती देखील वाढल्या होत्या. मात्र आता सर्वाधिक विक्री देखील याच शेअर्सची होत आहे. या दोन्ही इंडेक्स दररोज पडत आहेत, कधी 2 ते 3 टक्क्यांनी पडत आहेत. त्यामुळे बाजारात चिंता वाढत आहे. याबाबत ICICI Prudential AMCचे मुख्य गुंतवणूकदार अधिकारी एस नरेन यांनी तर स्मॉल कॅप आणि मिड कॅप शेअर्समधून बाहेर पडण्याचा सल्ला गुंतवणूकदारांना दिलाय. दुसरीकडे शेअर्स बाजारामध्ये अनिश्चितता असल्यामुळे गुंतवणूकदार हे सोन्याकडे वळले आहेत. त्यामुळे सोन्याचे भाव देखील गगनाला भिडलेत. सोन्याचा भाव प्रतितोळा 1 लाख रुपये होऊ शकतो असे देखील संकेत वर्तवले जात आहेत. या सर्व कारणामुळे बाजारात घसरण सुरू आहे. गुंतवणूकदार चांगलेच धास्तावलेत. बाजारापासून दूर राहावं की गुंतवणूक करावी याबाबत चांगलाच संभ्रम निर्माण झालाय. त्यामुळे भारतीय शेअर बाजारात होत असलेली ही दररोजची घसरण पाहता यावर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी letsupp मराठीला नक्की फॉलो करा. धन्यवाद.